नमस्कार, मी रामलाल चौधरी. मी आलेलो आहे रहिपुरी वडगाव गिरणा नदी पात्रात, की ज्या काही दिवसांपूर्वी या ठिकाणी वाळूचा ठेका देण्यात आलेला होता प्रशासनाने, मात्र काही कारणास्तव त्याला स्थगिती मिळालेली आहे. ते होत असताना आता आपण पाहू शकतात की मी ज्या गिरणा नदी पात्रात आलेलो आहे ते हे क्षेत्र आहे रहिपुरी आणि वडगावच्या दोघी मध्यभागी असलेलं आणि त्या बाजूला आहे जामदा शिवार. आणि बघा आता तो प्रकार बंद झाल्यानंतर काय केलं शासनाने, काय केलेलं आहे, इथं वाळू चोरट्यांनी एक मोठा शक्कल लढवलेली आहे. आता पाहू शकतात हा एक रस्ता इकडून काढला, हा एक इकडून रस्ता काढला, हां हा एक रस्ता आणि हा एक रस्ता, म्हणजे ह्या तीनही ठिकाणांहून रात्रीचे जेव्हा गावकऱ्यांनी सांगितलं जे सी बी आणि डंपर ट्रॅक्टरांच्या साहाय्याने मोठ्या प्रमाणावर भरमसाठ प्रमाणे ही वाळू इथून उपसली जात आहे. या संदर्भात आपण अनेक दिवसांपासून हा संघर्ष चालू ठेवलेला आहे की एवढं आपण जो शेतकरी आपण जगाचा पोशिंदा म्हणतो, जो संपूर्ण चाळीसगाव तालुका अर्धा चाळीसगावचा अर्थव्यवस्था गिरणा नदीच्या पाण्यावर अवलंबून आहे. पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, शेतीचा सिंचनाचा जर प्रश्न असेल तो आणि तो फक्त आणि फक्त त्या गिरणा माताच्यावर आहे. याचं कारण आहे की चाळीसगावची कृषी म्हणजे पूर्ण अर्थव्यवस्था ही चाळीसगावची निम्म्यापेक्षा जास्त ही शेतीवर अवलंबून आहे. एकशे अठ्ठेचाळीसहून एकशे बावन्न खेड्यापेक्षा जास्त हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने जळगाव जिल्ह्यातला सर्वात मोठा हा तालुका आहे. आणि या ठिकाणी रोजगाराचं साधन कमी असल्यामुळे लोक वेगवेगळ्या पर्याय शोधतात आणि त्यावर एक पर्याय म्हणून हा एक पर्याय मोठ्या प्रमाणात शोधला आहे की इथं वाळू उपसा करायचा. वाळू चोरणीचा हा सर्वात मोठा रॅकेट चाळीसगाव शहरावर तालुक्यात सध्या सक्रिय आहे. आपण पाहू शकता की आता वाळूचा ठेका बंद असल्याने चाळीसगाव शहरात मोठ्या प्रमाणात वाळू येते कुठून, असं अनेक दिवसांपासून आपण व्हिडिओ पाहिलेत आणि परिस्थिती पाहतो. मीच स्वतः दशेगावजवळ चार दिवसा आठ दिवसांपूर्वी एक फेसबुकला लाईव्ह केलं होतं आणि एक पर्दाफाश केला होता. तिथं तब्बल गाडी बैलीच्या सहाय्याने तीस ते पस्तीस ट्रॅक्टर वाळू डायरेक्टली शासनाने जमा केली आणि ती डायरेक्ट घरकुलवाल्यांना देऊन टाकली. ठीक आहे, जे धोरण असेल नसेल ते, मग याला अटकाव करण्यासाठी ही प्रशासनाची भूमिका काय? या प्रशासनाने हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. आपण पाहू शकतात की हे गिरण्याचं वस्त्रहरण होताना दिसतंय. पावसाचं प्रमाण कमी आहे. गिरणा धरण आज जर आपण पाहिलं तर बघा हे संपूर्ण परिसर हा ही गिरणा मातेचं वस्त्रहरण मोठ्या प्रमाणात चालू आहे. इथून अर्धा अर्धा एक एक किलोमीटर आहे गिरणा माता पोखरली जाते जे सी बी पोकलनच्या साहाय्याने. पर्यावरणाचा ऱ्हास होतोय आणि आपला शेतकरी मात्र बांधावर को रोज सकाळ संध्याकाळ राब राब राबून तो कष्टाचं पाणी करतो, रक्ताचं पाणी करून हा माझा शेतकरी हा शेतकरी राब राब राबतोय. खरी शोकांतिका आहे. आज पाऊस नाही आहे, उद्योग व्यवसाय नाही, साधन नाही, आणि अशा परिस्थितीमध्ये आज आपण पाहू शकता गिरणा मातेचे वस्त्रहरण चालू आहे. मला पुन्हा प्रशासनाला, या चाळीसगावच्या सुज्ञ जनतेला विनंती आहे की कुठेतरी याला कुठेतरी थांबवलं पाहिजे, यासाठी प्रयत्न करावेत. आता बघा या भागात जेव्हा आपण जे हे चालू होतं, ज्यावेळेस ठेका चालू होता, इथून बोटिंगच्या सहाय्याने हे इथून वाळू उचलली गेलेली होती, काही कारणास्तव ती बंद झालेली आहे. आता हे बघा, हे तळं जे आहे निव्वळ आणि ते खड्डं दहा वीस फूट किती आहे सांगता अंदाज घेता येत नाही. ज्या अर्थी तो माणूस ट्यूबवर मासे पकडतोय म्हणजेच खाली किती खोल असेल, म्हणजे हे सुद्धा त्यावेळेस एवढ्या प्रमाणाने त्याच्यात नियम अटीवर उचललं गेलं नाही गेलं हे शासनाला माहिती आहे, जनतेला माहिती आहे. परंतु ते जर नियमानुसार उचितप्रमाणे चाललं असतं तर तो ठेका देखील बंद झाला नसता. पण त्याच्यावर देखील अशा प्रकारे हे झाल्यामुळे हा ठेका बंद झाल्याचं दिसतंय. पण आता याच्यावर शासनाने कठोर पावलं उचलावीत ही मी चाळीसगावकरांना चाळीसगावकरांच्या वतीने मी रामलाल चौधरी या प्रशासनाला विनंती करतो. धन्यवाद.